Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. पाथर्डी तालुक्यातील धामणगाव येथील जगदंबा देवी मंदिरातील दानपेटी चोरी प्रकरणातील आरोपींचा अजूनही तपास लागलेला नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे. तपासास होत असलेल्या विलंबाविरोधात 9 जुलैला पाथर्डी पोलीस ठाण्यासमोर तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा ग्रामस्थांनी निवेदनातून दिला आहे. या प्रकरणी पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांना ग्रामस्थांनी निवेदन दिलंय. 14 मेला झालेल्या चोरीनंतर दानपेटी शेतात सापडली, मात्र चोरट्यांप्रकरणी कोणतीही ठोस माहिती समोर आली नाही. CCTV कॅमेरे चोरीच्या दिवशी बंद होते. हे गंभीर असून ट्रस्टचे अध्यक्ष आणि सचिव निष्क्रिय असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. तर ट्रस्ट बरखास्त करण्याची मागणीही करण्यात आली आहे. तर ट्रस्टच्या 10 एकर जागेवर अतिक्रमण आणि बेकायदेशीर बांधकाम सुरू असल्याचाही आरोप करण्यात आलाय.
आमच्या गावात सुप्रसिद्ध असं जगदंबा देवीचं मंदिर आहे. साधारण एक महिनाभरापूर्वी मला असं वाटतं 14/5ला देवी मंदिरात पेटी चोरीला गेली. ठीक आहे, पेटी चोरीला गेली तिथपर्यंत ठीक आहे, पण नंतर त्याच्या तपासाला गती येण्यासाठी गावकऱ्यांकडून जसे प्रयत्न झाले तसे मंदिराच्या ट्रस्टकडून प्रयत्न झाले असं वाटत नाही, आणि जरी झाले तरी त्यांनी गावकऱ्यांच्या निदर्शनात तसं आणून दिलेलं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा चोरी झाली तेव्हा मंदिरात CCTV असतानाही ते बंद अवस्थेत होते. आमच्या गावातले एक भाविक शिवाजी कुटे साहेब यांनी मंदिरासाठी ते CCTV कॅमेरे काही वर्षापूर्वी दान केले होते. पण तुमचे ते CCTV कॅमेरे बंद होते याची कल्पना तरी त्यांनी कधी कमीत कमी साहेबांना देणं गरजेचं होतं, पण तीही कल्पना त्यांनी ना गावकऱ्यांना दिली ना साहेबांना दिली. पण ठीक आहे, तुम्ही नाही कल्पना दिली हरकत नाही, पण देवस्थान ट्रस्टचं कर्तव्य आहे की CCTV कॅमेरे बंद आहेत तर ते साधारण बंद झाल्यानंतर 1 ते 2 दिवसात चालू करून घेणं, तेही त्यांनी त्या कॅमेरे चालू करून घेण्याची तसदी घेतली नाही. आता मुद्दा असा आहे, चोरी होऊन जवळपास महिना दीड महिना ओलांडून गेलाय, महिना सव्वा महिना ओलांडून गेलाय, तर त्या पेटी चोरीच्या खोलापर्यंत तपास पथकाने जाऊन लवकरात लवकर या चोरीचा तपास करावा, अन्यथा गावकऱ्यांच्या सहमतीने एक योग्य वेळ अशी ठरवून आम्ही गावकरी येत्या 9 तारखेपर्यंत जर चोरीचा तपास झाला नाही तर गावकरी बेमुदत उपोषणाला बसणार आहेत.
पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांना या संदर्भात निवेदन दिलं असून तपास न लागल्यास आंदोलन अनिवार्य आहे असा पुनरुच्चार केला गेलाय. शिवाजी काकडे, कुंडलिक कुटे, भाऊसाहेब मरकड, राजू चव्हाण, नवनाथ काकडे, विठ्ठल कुटे, अंकुश गिरी, आसाराम गिरी, रामदास बर्डे, विजय चव्हाण, अमोल काकडे, रामेश्वर काकडे, सुरेश काळे, सचिन वारे, रमेश कराळे यांच्या स्वाक्षऱ्यांनी हे निवेदन दिलं गेलंय. अमोल कांकरियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi.
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.